आमदार शिरीष कुमार नाईक यांची प्रत्यक्ष शेताच्या जा बांधावर जाऊन पिकाची पाहणी आष्टे तालुका नंदुरबार काल झालेल्या अवकाळी पावसाने नवापूर मतदारसंघातील आष्टे गटातील ठाणेपाडा गंगापूर व परिसरात कांदासह इतर पिकाचे मोठे नुकसान झाले अनेक ठिकाणी वृक्ष ऊन मळून पडले घराचे पत्रे उडाले नुकसानग्रस्त शेतात पाहणी करताना नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकाची पाहणी केली व झालेल्या नुकसानीबाबत कृषी मंत्री तथा नंदुरबार नवापूर मतदारसंघातील ठाणेपाडा गंगापूर शिवारात वादळी वाऱ्यासह गारपीट व पावसाने अक्षरशः झोडपून काढले हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या मनलहरीपणाने हिरावून घेतला कांदे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्यासोबतच आंबा फळाची मोठ्या प्रमाणात झाली तहसीलदार नंदुरबार यांना सदर नुकसानग्रस्त भागात पंचनामा करण्याचे आदेश देत संबंधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी प्रयत्न करणार असे सांगितले माननीय जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित भरत सावळे नारायण ढोडरे सागर पवार ग्रामपंचायत सदस्य गोकुळदास ठाकरे रोहित पवार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते काल दिनांक दोन एप्रिल रोजी ठाणे पा पाळा परिसरामध्ये संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान अवकाळी पाऊस म्हणजे पाऊस वादळ आणि गारासहित भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या पावसामुळं अवकाळी पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कांदा पीक असेल मका पी पीक असेल या सर्वच पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे मागच्या दोन तीन वर्षापूर्वी असाच अवकाळी पाऊस पडला आणि मागच्या वर्षीसुद्धा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे सरकार फक्त मानते की आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देऊ शे कर्जमाफी करू परंतु आजपर्यंत फक्त ह्या घोषणा राहिलेल्या आहेत आज मी प्रत्यक्ष स्थळी ह्या भागाचे माझी जिल्हा परिषदेस आमचे मित्र देवनदादा बरोबर सोबत आणि गावकरी यांच्यासोबत प्रत्यक्ष शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाणी करावी आणि शासनाला पूर्ण ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावा आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे सुदैवाने ते कृषीमंत्रीच आहे त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर